शिंदे गटाच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर neelam gorhe यांचा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातला सहभाग चांगलाच वादळी ठरलाय. मर्सिडीज दिल्या की शिवसेनेत पदं मिळतात या त्यांच्या वक्तव्यानं वादाचं काहूर उठलंय. ठाकरे सेनेनं त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली असतानाच राजकीय कारणासाठी संमेलनाच्या व्यासपीठाचा वापर केल्यानं सर्वच स्तरातून त्यांच्यावर टीका होते. अशा गोरे या पक्षात काल परवापर्यंत दरबारी राजकारणी म्हणूनच प्रसिद्ध होत्या. त्यांच्या विरोधात शिवसैनिकांच्याही बऱ्याच तक्रारी होत्या. मात्र केवळ महिला चळवळीतल्या कार्यकर्ता असल्यानं त्यांना अभय मिळत गेल्याचं सांगितलं जातं. मात्र शिंदेंना खुश करण्याच्या नादात त्यांनी ठाकरे घराण्यावर आरोप केल्यानं त्यांचीच गाडी अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळतं. याशिवाय नीलमताईंच्या राजकारणाचा त्रास झालेले अनेक शिवसैनिक पुढे आलेले दिसतात. कसा आहे नीलमताईंचा राजकीय प्रवास? ठाकरे घराण्यानं त्यांना नेमकी किती पदं दिली? इतकं झुकतं माप देऊनही ताई असं का बोलल्या? या सगळ्यामुळं संमेलनाची आणि विधान परिषद उपसभापती पदाची शोभा झाली का? या सगळ्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. डॉक्टर neelam gorhe यांचा राजकीय प्रवास तसा बराच वळणावळणाचा राहिलाय. त्या व्यवसायाने डॉक्टर, मूळच्या समाजवादी विचारांच्या म्हणून डॉक्टर neelam gorhe यांच्याकडे पाहिलं जायचं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून स्त्री आधार केंद्राच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक काम करायला सुरुवात केली. नंतर त्यांनी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांनी रिपब्लिकन पक्षाचं काम केलं. अगदी लोकसभेची एक निवडणूकही लढवली. नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत आल्यानंतर त्यांनी अल्पावधीतच uddhav thackeray यांची मर्जी संपादन केली. त्यामुळे शिवसेनेकडून दोन हजार दोनमध्ये त्यांना पहिल्यांदा विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. पुढे सलग तीन वेळा त्यांना विधान परिषदेच्या आमदार म्हणून शिवसेनेकडून संधी दिली गेली. विधान परिषदेच्या उपसभापती म्हणून देखील त्यांची दोनदा निवड झाली. शिवसेनेत असताना neelam gorhe फारशा कधी पक्षाच्या आंदोलनात वगैरे दिसल्या नाहीत. त्यांचं राजकारण दरबारी स्वरूपाचंच राहिलं. तरीही त्यांची शिवसेना उपनेतेपदी वर्णी लागली. शिवसेनेत त्यांनी uddhav thackeray यांच्यावर एक पुस्तकही लिहिलं. त्याचं प्रकाशन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं. तेव्हा इतकी वर्ष माझ्यावर कुणीच पुस्तक लिहिली नसल्याची कोटी बाळासाहेबांनी केली होती. शिवसेनेत फूट पडेपर्यंत डॉक्टर neelam gorhe या uddhav thackeray यांच्यावर अखंडपणे स्तुतिसुमनांचा वर्षाव करत असत. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर त्यांचं उपसभापतीपद धोक्यात आलं. त्यावेळी चलाखीनं डॉक्टर गोरे यांनी शिंदे गटाची वाट धरली. शिंदे गटात आल्यावर आपली उपयुक्तता सिद्ध करण्यासाठी त्यांनी ठाकरे गटावर अधूनमधून टीका करण्याचा मार्ग पत्करला. मात्र साहित्य संमेलनातल्या मुलाखत सत्रात त्यांची गाडी पारच घसरली. शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असं त्या बोलून गेल्या आणि एकच गदारोळ झाला. चहूबाजूने त्यांच्यावर टीका सुरू झाली. तुम्हाला आत्तापर्यंत नऊ पदं मिळाली, मग त्या अठरा मर्सिडीज कुठे आहेत?
गोरेबाई इतके दिवस का गप्प राहिलात यासारखे सवाल त्यांना केले गेले. त्यानंतर मर्सिडीज दिली की आणखी काय दिले हे महत्त्वाचे नाही, मला मुद्दाम वाद वाढवायचा आहे म्हणून मी हे विधान केले नाही अशी सारवासारव डॉक्टर गोरे यांनी केली. खरं तर डॉक्टर गोरे यांनी विधान परिषदेच्या उपसभापती म्हणून कार्यरत आहेत. तसं हे पद संवैधानिक मानलं जातं. सभापती, उपसभापती हे सर्व पक्षीयांचे प्रतिनिधी असतात. सार्वजनिक जीवनात वावरतानाही त्यांनी जबाबदारीनं वागणं, बोलणं अपेक्षित असतं. परंतु एकनाथ शिंदे यांना खुश करण्याच्या भरात नीलमताई यांना याचं भान राहिलं नसल्याचं राजकीय जाणकार म्हणतात. पुणे जिल्हा संपर्क नेत्या म्हणूनही ताईंनी काम केले, मात्र त्यांच्याबद्दल अनेक नेत्या आणि कार्यकर्त्यांच्या तक्रारी होत्या. पदाधिकारी कार्यकर्त्यांना त्या कशा दाबून ठेवायच्या याचे किस्से आजही ऐकायला मिळतात. नाशिकचे ठाकरे सेनेचे नेते विनायक पांडे यांनी निवडणुकीत डॉक्टर neelam gorhe यांनी आपल्याकडून पैसे घेतल्याचा आरोप केला. तर पुण्यात सेनेचे माजी गटनेते Ashok Harnawa यांनी असाच आरोप करत त्यांची कुंडलीच बाहेर काढण्याचा इशारा दिलाय. लक्षवेधी मांडण्यासाठी neelam gorhe यांनी पैसे घेतल्याचे आरोपी होऊ लागलेत. नीलमताईंच्या म्हणण्यानुसार त्या बोलण्याच्या ओघात असं बोलून गेल्या. वास्तविक गोरे यांचा आजवरचा प्रवास खूपच नागमोडी राहिलाय. या नागमोडी वळणावरच शिंदे गटाची तरफदारी करताना त्यांची गाडी भरकटली असं दिसतं. तुम्हाला काय वाटतं? संमेलनाच्या मंचावरून बोलताना गोरे जबाबदारीचं भान विसरल्या का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.